न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. मग काय, तुम्ही चांगल्या माणसांनी पाठ फिरवण्याची वाट बघताय का? नाही ना? नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज गुढीपाडवा जरी असला तरी भाऊला काही सुट्टी नाही, त्यामुळे सकाळी पहाटे लवकर उठून अगोदर आंघोळ केली, कारण आज देवपूजा करायची होती आणि नैवेद्य पण करायचा होता, मगच स्वयंपाक करायचा होता. तर भाऊला सुट्टी नसल्यामुळे आई बोलली की आपण घरी पुरणाचा स्वयंपाक करणार आहे, तर भाऊला पण काहीतरी डब्याला स्पेशल. त्यामुळे सकाळी सकाळी गरमागरम पुऱ्या केल्या अगोदर, बटाट्याची भाजी आणि श्रीखंड मी रात्रीच करून ठेवलं होतं. आम्ही रात्री उशिरा घरी आलो आणि 10 वाजता मी श्रीखंड तयार करून ठेवलं. पाडवा होता ना, म्हटलं श्रीखंड तर पाहिजे. मग काय, गरमागरम पुऱ्या तळल्या, एकीकडे चहा पाणी चालूच होता. आंघोळीचा नंबर तर बाकी येत नाही लवकर, त्यामुळे सगळ्यांची काय गडबड चालू होती, आवरा लवकर आवरा लवकर. आणि भाऊचा डब्बा भरून दिल्यानंतर तेल गरम होतं, तर मी काय केलं, अगोदर तळण काढून घेतलं. म्हटलं परत गॅस चालू करा बंद करा. तर मग मी मस्तपैकी कुरडाया, भजी, पापड हे तळण सगळं काढून घेतलं. आणि त्यानंतर अगोदर बाहेर गेली आणि अंगण ओटा स्वच्छ करून रांगोळी काढली. गुढीची जी काठी ती स्वच्छ करून घेतली, धुतली आणि गुढी जिथे उभारायची तिथं रांगोळी काढली आणि आंब्याचं मस्तपैकी तोरण केलेलं होतं आणि ते तोरण पण लावून घेतलं. एकीकडे आईची पण पूजेची तयारी चालू होती, म्हणजे गुढीसाठी लागणारी साडी वगैरे ती काढून ठेवत होती, पूजेचं ताट तयार केलं. आणि कोणताही सण असू द्या, सकाळी सकाळी वातावरण एकदम मस्त असतं आणि घरामध्ये सगळेजण तयार होऊन असे बसलेले असतात नटून थटून. मी पण साडी नेसलेली होती, पण केस विचरायला मला काही वेळ देती नाही हो. मी फक्त आंबाडा घातलेला होता आणि मस्तपैकी पप्पांनी, मम्मीनी आणि मी, आम्ही तिघंच होतो आज गुढीपाडव्याला. पूजा केली, गुढी उभारली. भाऊला तर काही सुट्टी नव्हती, निलेश काही घरी नव्हता, दोघांची आठवण येत होती. पण म्हटलं चला आज फक्त मम्मी पप्पावरती माझा अधिकार. आणि आम्ही तिघांनी मस्तपैकी गुढीची पूजा वगैरे केल्यानंतर आज आम्ही जेवू घालणार होतो सुवासिनी आणि कुमारिका. तर चैत्र महिन्याचा हा पहिला दिवस, गुढीपाडवा, नववर्षाला सुरुवात होते. आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, का चैत्र महिन्यामध्ये अनेक ठिकाणी देवीची यात्रा, देवाची यात्रा अशी असते. तर आई बोलली का चैत्र महिना चांगला आहे, मस्तपैकी सुवासिनी कुमारिका आपण जेवू घालू, कारण चैत्र महिन्यात नवरात्र सुरू होते पहिले दिवस. नवरात्र झाल्यानंतर आमच्या गावची म्हणजे वडनेर भैरवची यात्रा असते, षष्टीपासून तर हनुमान जयंतीचा उपास सोडेपर्यंत. आणि ते पण 9 दिवस उपास धरतात, घटी बसतात. आणि आमच्या गावची यात्रा म्हणजे काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा विवाह सोहळा असतो हा 9 दिवसाचा. आणि आईने पूजा वगैरे केल्यानंतर मी छानपैकी ताटं केले आणि दीदीला आणि तिचीच मुलगी होती कुमारिका म्हणून ते जेवायला बसले. आणि जेवता जेवता मस्तपैकी गप्पा पण चालू होत्या. आणि त्यांचं जेवण चालू असताना एकीकडे मी पप्पांना पण वाढून दिलं होतं, कारण 11:30 वाजलेलेच होते आणि आम्ही तिघांनी पण उपासच धरलेला होता, आज नाश्ता काही केलेला नव्हता. मग त्यानंतर आईने पुन्हा पूजा केली आणि दोघींची ओटी भरली. आता ह्या दोघींची ओटी भरून झाल्यानंतर मग विचारू नका, मग आमचे जेवणं झाले. दुपारी 2-2:30पर्यंत भांडे धुणं हे आवरण्यात गेले, कारण जेवण झाल्यानंतर अजिबात काम करूशी वाटत नाही. त्यामुळं माझं काय म्हणतात आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर निश्चितीने कामं आवरल्या गेली. आणि गुढीपाडव्याचा सण म्हटल्यानंतर सोने खरेदी येतच, पण आम्ही यंदा काही घेतलेलं नाही सोने खरेदी. आठवणीने सांगितलं बरं का गं आई, आपण यंदा काही घेतलेलं नाही. आणि मग मस्तपैकी गप्पा वगैरे झाल्या. दुपारी भाऊ लवकरच आलेला होता, मग काय त्याच्यासोबत प्लॅनिंग केली जराशी.